सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
हिट अँड रन प्रकरणात संसदेत कायदा मंजूर झालाय. त्यात बेजबाबदारपणामुळे मृत्यू झाल्यास विशेष प्रावधान करण्यात आले असून कायद्यातील बदलानुसार ड्रायव्हरने वेगात आणि बेजबाबदारपणे गाडी चालवण्यामुळे मृत्यू झाल्यास तो पोलिसांना माहिती दिल्याशिवाय पळून गेल्यास दहा वर्ष तुरुंगवास आणि सात लाख रुपयापर्यंत दंड लागू शकतो. हा कायदा दुचाकीपासून कार, ट्रक, टँकर सर्व प्रकारच्या वाहन चालकांना लागू होतो. शासनाने चालकाविरुद्ध जे कठोर नियम बनवले आहेत, या विरोधात आज देऊळगाव राजा तालुका रेणुका माता टॅक्सी संघटनेचे उपाध्यक्ष बबन जायभाय यांच्या अध्यक्षतेखाली काळी पिवळी चालक मालक यांनी वाहन चालकांनी दोन दिवसाचा संप पुकारला असून यामध्ये चालक मालक सहभागी झाले असून आपली वाहने दोन दिवस बंद ठेवण्यात आले आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
मी देऊळगाव राजा टॅक्सी अ, संघटना उपाध्यक्ष. अ, शासनाने जो आमच्या विरोधात, अ, ड्रायव्हरच्या विरोधात जो नियम बनवला, कठोर नियम बनवला, तो वापस घेण्यात यावा याच्यासाठी आम्ही टॅक्सी संघटनेने दोन दिवस बंद पुकारलेला आहे. यासाठी आम्हाला सर्व देऊळगाव राजा अ, चालक मालक संघटनांनी पाठिंबा सहकार्य केलेलं आहे. याबद्दल हे नियम सरकारने पाठीमागे घ्यावा ही विनंती करीत आहे.